Hey guys, good morning, welcome back to our channel. तर सकाळचे वाजलेले आहेत 9:30 आणि मग अशीच आमच्या आंघोळ वगैरे झालेल्या आणि मम्मी चालली आहे मार्केटला पप्पांसोबत. मम्मी पप्पा दोघं चाललेत. तर बघूया आज काय बनतं आहे आमच्याकडे स्पेशल जेवायला. आणि आज 5 दिवसाचे गणपती जात आहेत आणि आज संडे आहे, म्हणजे काहीतरी बनेल, बघू. तर आमचा झालाय प्लॅन चेंज. तर मी पण मम्मी पप्पांसोबत आली आहे. श्रावण संपल्यानंतर आम्ही मच्छी घ्यायला आलोय. खूप सारी गणपती.
काय मामा, बरे आहेत ना?
मच्छी गाडी घेऊन आला का? नाही, खेकडे पाहिजे होते गावठी.
मग हे काय खेकडे आहेत ना तिथं बसले नाही ना?
नाही, गावठी नाही
मग कसे बोलते?
विचारलं. 400 रुपये.
बापरे,
किती बोलता? 300ला घेतले.
भेटले काय? आता अजून काय घ्यायचंय?
आता बोंबील बघतो, 100 रुपयाला देते बोंबील.
पण बघते आता यांना पण कोळंबी आहे, बोंबील.
बोंबील आवडला.
बाकी बरे आहेत ना?
हा, बरं बरं बरं. चल इकडं चल, त्या मार्केटला आलो होतो.
काय? हा.
इथे खेकडे.
बोंबील घे ग.
बोंबील घेता ये 100ला वाटा उरणचे बोंबील ताजे कलरच्या नाही ते बघ बोंबील कसे आहेत बघ. धर धर या घे.
कसे लावलेस?
100.
किती आहेत?
किती एकोणे वाटा घे.
किती आहेत ते?
मोज 10 10.
लाव अजून. थांब, ती डोकी काढ, एकच पाहिजे.
दोन्ही वाटे देव.
डोकी काढ ती.
डोके काढायला काय ना माझ्या.
मग मी घरी कुठं काढू? एक तर पाणी नाही.
200चा वाटा 100 रुपयात देते तुला.
अरे डोके तरी काढ. ते बघ तिथं टाक एक अजून एक टाक. आखेच ठेवा.
आपल्यात घ्या.
कसे आहेत पापलेट?
600ला वाटा घ्या. 600ला घ्या, 500ला घ्या. सफेद पाण्याचे आहे. किती देतो?
लवकर.
बोल ना म्हणा. 500ला देऊ. बोल आता. 400 घेतो आता 400ला.
तर आता आम्ही घेतलेत बोंबील 100ला 10 पीस दे बोलले, पण त्यांनी वरती लावलेत एक दोन. हे बघा इकडे अजून मच्छी घ्यायची आहे आम्हाला खूप काय बघू.
मला वाटलेलं गर्दी नसेल, पण गर्दी तर आहे. लोक घेतायत मच्छी. चांगली मच्छी आहे, ताजी दिसते.
काय घ्यायचे? कोलबी घे, तीन वाड्या 250 देते. दात काढते काय? ए बाबा, आंबा झाला वेस्ट सुरमई घे.
कशी आहे सुरमई?
जोडी घे 700ला.
एवढी?
700ला ते जोडी.
आणि कोळंबी?
कोलबी एक वाडा 100चं, तीन वाड्या 250 देते.
बघतो, येतो. बघू आता काय घ्यायचंय. मम्मी बघू काय घेते. खेकडी पण येतात मार्केटला. बघू आतमध्ये जाऊ आम्ही. आतमध्ये जातो, बघतो काय आहे. कशी आहे कोळंबी?
कोलंबी 100ला वाटा, 150ला दोन.
100ला वाटा आहे एवढा, 150ला दोन वाटे.
50ला.
खेकडी बघ.
50 दोन.
कशी आहेत खेकडी? कशी? 700ला. मस्त मोठी मोठी खेकडी आहेत, भरलेली आहेत.
वाम आहे ती. कसे वाम?
पापलेट 1200 1200. बघा, हे दोघं पुढे पुढे चालतायत मच्छी बघत बघत. या काकींकडे काहीतरी हाय.
काय तांब बघू शकता तुम्ही, मच्छीच मच्छी आहे इथे. तांब मासा आहे. कसा आहे हा? कसा आहे काकी? 300 पाव आहे, तांब आहे. आणि मम्मी पुढे चालली आहे, बघते काय भेटतंय आज, बघते कोळंबी विचार.
ही बघ अर्धा किलो आमच्याजवळ एवढी येते वजनात, कमी नाही आहे. येऊ काय एकदम फ्रेश आणि ताजी डोलीची कोलंबी.
ती बघ केवढी आहे.
तुझा करून घे, तुझा करून घे.
टायगर कोळंबी आहे.
आणि ती कोळंबी कशी आहे?
पंचवीस 1000 रुपये किलो, 800 रुपये एक किलो.
बाबू
ताजी आता मच्छी आली ताई, ती डोलीची कोलंबी. कोलंबी खा आणि मग बोला.
<laughs>
पैसे जातात पण चांगला फ्रेश माल.
आजीकडे फ्रेश फ्रेश बघू अजून.
छोटी 400 रुपये, एकदम फ्रेश.
हा पण तांबच आहे. दोन्ही दोन्ही पण
नाही.
जिताडा आहे हा. जिताडा मासा बघा गाईस, आणि या तांब आहे.
त्या कोलबीला चव भारी ना माझ्या बाबा.
मस्त आहे. इकडे बघा मच्छीच मच्छी आहे. वाटलं होतं की मार्केटला गर्दी नसेल, पण गर्दी तर आहे गणपती झाल्यावर पण. काय नाव आहे काकी तुमचं? मालती. मालती काकींकडे बघा जिताडा आणि तांब आहे मस्तपैकी. आणि पापलेट बघा, मस्त पापलेट आहे. हे बघा भारी भारी मच्छी आहे एकदम. आणि बोंबील बघा, बोंबील पण आहेत मस्तपैकी, भरलेले बोंबील आहेत, जाड एकदम. आम्हाला तर जाड बोंबीलच आवडतात, आम्ही घेतो तर जाड बोंबीलच, बारीक बारीक बोंबील नाही घेत. हे बघा मच्छी मम्मी काढते कोळंबी फ्राय करायसाठी घेते. हे बघ
मोठी काढ.
इकडे पण आहे, इकडे पण आहे बघा.
याच्यात लहान असायला पाहिजे होती, मग घेतली असती किलोभर. ती लहान नाही.
मोठ्या मोठ्या आहेत सगळ्या.
मी सोनूच आणलेली ती बघ, सोनू आहे इथं आहे.
ठीक आहे.
पाण्याची बाटली 80.
दोन तरी टाक सांगते मी तर, दोन तरी टाक.
हे बा,
दोन टाक.
बस झाली 100. मग मी आधीच काढायला पाहिजे होती, माझी चुकी झाली ना. नको बाबा.
अगं दोन मागते आणि का जास्त नाही सांगत आहे.
ताई, मी 200 रुपयाचा गिऱ्हाईक करू का दुसरा करू? आजकालचं गिऱ्हाईक आलं काय मग, आज मला सगळं गिऱ्हाईक मी तपला.
हो, हे घ्या ना.
नाही बाबा,
हात लावताय तर ठीक आहे, नेहमी येणार गिराईक.
हालाचा एक आहे नाही तो. 300 ग्राम आहे, 300 ग्राम एक घ्या. काय सुरमई पाहिजे?
कोणती मच्छी आहे?
ही सुरमई, सुरमई.
काकीच्या हातात पापलेट आहे बघा मस्तपैकी. खेकडी बघा, खेकडी एकदम.
काही 100चे बोंबील उरकले आपल्या 300ला दे.
लाव त्याच्यात, लावा, सोलून दे, सोलून पाहिजे. नाही नाही, सोलून दे. काय नाही, दे पटकन सोलून. नाही दे, देतेस ना सोलून.
200 दिले मग सोडून.
नाही नाही, नको मग.
गाईज इथे मटन बघा, मटन मस्तपैकी मटन. आणि इथे पाया वगैरे ना ते हे करतायत, भाजतायत. किती घेतलं? 200चं मटन घेतलंय. मटन कधी कापलाय बकरा? सकाळी. मटन आणि वजडी बघा गाईज, वजडी खायचं तर मन आहे, पण मम्मीला काय बनवता नाही येत आमच्या.
नळी पाहिजे टाका म्हणून, नळी टाका एक.
हा पूर्ण ठेवा, अख्खे चाप ठेवा. तर मटन घेतलंय आणि मम्मी बघा तिकडे कोळंबी साफ करून घेतेय. आम्ही घेतलं इथे मटन मस्तपैकी. सकाळ सकाळी बकरा कापलाय, काका बोलतायत. चांगलं मटन आहे, ताजं मटन आहे. अरे घरी जाऊन समजेल शिजवताना कसं आहे ते. फर्स्ट टाइम घेतोय आम्ही इथून, बट ठीक आहे, घरी जाऊन समजेल की कसं आहे. अजून एवढीशीच आहे, झाली झाली साफ करून.
चांगले लागतो. सकाळपेक्षा चांगले लागतो कोळंबी खायला, चालायचे ना.
तर आम्ही या काकींकडून घेतली आहे कोळंबी. लय लय कोळंबी आहे, खूप सारी कोळंबी आहे बघा. 150ला 2 वाटा. इथेच बसता तुम्ही? आमचं झालंय मच्छी घेऊन आता. आता आम्ही चाललो आमच्या घरी. किती मच्छी घेतली? भरपूर मच्छी. गणपती श्रावणच्या नंतर डायरेक्ट घेतली आहे मच्छी आम्ही. आता बघू घरी जाऊन की मम्मी काय बनवते त्या मच्छीचं. हे बघा, आता बघूया. झालंय, आता आम्ही जातो घरी. घरी जाऊन भेटूया. पुदिना घेतोय कारण की मम्मी बोलले जर बिर्याणी बनवायचं झालंच तर, म्हणून पुदिना घ्यायचं चालू आहे. कितीचा घेऊ? 10चाच द्या काकी. हा 10चा पुदिना घेतलाय बस. हे घे.
ए इकडे बघ, इकडे बघ,
दादा भेटला आमच्या. तुला दाखवायची रिक्षा एकवीस एकवीस झाली,
कसं वाटतंय आज श्रावणच्या नंतर मच्छी
तो भेटला. चल घरी येतो का? नको जा बाबा,
असं दाबून खाणार आहे ना आज मस्त. घरी मम्मी जेवण बनवेल, मटन पण सगळं एक सकट असेल आज.
आपण तर गावात गेलो जायचं.
एक सकट बनवणार आहे ना दोन टायमिंगचं? आज आमच्याकडे दोन टायमिंगचं जेवण बनणार आहे, मस्त दाबून.
हा, आमच्या घरात बाईक माझ्या घरात ना
दुसरी कोळंबी आहे, त्याची आता बिर्याणी करायची का आता काय ताई चालू.
आई घर.
बिर्याणी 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 बिर्याणी. दुसरी एक कोळंबी घेतली सगळ्यात आधी ना, त्याचं मस्त फ्राय करणार, फ्राय करायची.
आता अर्धी फ्राय करा, संध्याकाळी गरम गरम आहे.
हा, आता अर्धी, संध्याकाळी अर्धी, कारण एकदाच फ्राय केलेली मच्छी चांगली नाही लागत रात्री, म्हणून. चला भेटूया डायरेक्ट घरी. तर आम्ही आलो आता घरी आणि मम्मीने खूप सारी आणली मच्छी. डेंटेडे, अरे अर्धीच खुलली आहे. <laughs> सरक ना जराशी तिकडे हो ना. कोळंबी साफ करतेय. किती पिशव्या आहेत?
तीनच आहे, एवढं काय नाही आणलंय.
1 2 3. पण त्या 3 पिशव्यांमध्ये खूप काय काय आहे. <laughs> काय नाही गाईस, कोळंब्याच आहेत फक्त आणि मटण आणलंय बस.
हम्म.
इत नाहीये.
एकदम नाही खायचं.
एकदम नाही खायचं, पण दाबून खायचं जेवढं काय तेवढं.
हम्म.
<laughs>
आता अजून काय डिसाईड नाही केलंय काय बनवायचंय आणि काय नाही.
पण काय बनवणार? मटनचं तर रस्सा आणि ह्याचं कोळंबीचं, कोळंबी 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 फ्राय आणि कोळंबीचं वाटतं काहीतरी बनल भात बीत.
बाकी काय या फ्राय करायचं.
तर असं आहे मस्तपैकी. असं जिरा राईस घाल, स्टीम राईस.
हे तिकडं घे ग,
मोठा तांदूळ कर आज, मोठा तांदूळ.
हे तिकडंच घे, तिकडं घे, तिकडं घे.
आणि आमच्याकडे पाणी बघा, उचलायचंय
हा नीटा सांडलं ना तर खाशील मग.
गाईस, सांडलं तर खाशील मग. आमच्याकडे पाणी भरूनच ठेवलं कारण आमच्याकडे पाणी गेलंय परत. आमच्या बिल्डिंगमध्ये खूप मोठा प्रॉब्लेम झालाय म्हणून हे सगळं चालू आहे.
काम चालू आहे खाली लाद्यांचं.
लाद्यांचं काम चालू आहे. लाद्या लावलेल्या पण त्या अशा वर खाली झाल्यात परत, म्हणून काम चालू आहे. तर ते सगळं जाऊ द्या गाईज. आता मी कापणार आहे कांदे, कारण मम्मीने काम दिलंय.
पटापट कापा.
पटापट कापायचे, जसं की मी हॉटेलमध्ये कामालाच आहे ना, माझ्या हात पटापट चालतील. आता हसतीये. <laughs> आता मी कांदे कापते, बाय. तर आता मला कापायचे तेवढे कांदे आणि टॅमॅटो. तर फटाफट हात चालूया आणि कामं करूया. तोपर्यंत मम्मी मच्छी वगैरे सगळं क्लीन करून घेईल.
जसं की तुम्ही पाहताय, मी आता कांदे चिरायला घेतलेत. तर मम्मीने जसं सांगितलेलं बिर्याणी बनवणार होती ती कोळंबीची, म्हणून उभे कांदे चिरायचे होते, म्हणून मग मी ते सोलून घेतले सगळे कांदे आधी आणि नंतर मग पटापट हात चालवले, कापून घेतले कांदे उभे. त्यानंतर मग टॅमॅटो वगैरे सगळंच काही कापून घेतलं आणि जास्त कांदे बिर्याणीसाठी कापलेले आणि बाकीचे उरलेले 2 कांदे होते ते मी मम्मीला सुक्कं आणि मटण पण करायचं होतं म्हणून मी ते बारीक चिरलेले. तर ह्या टायमिंगला कोणी कोणी श्रावण पकडला आणि कोणी कोणी कंट्रोल केलं हे पण सांगा कमेंट करून मला. तर मी तर खूप कंट्रोल केलं. मला मम्मी बोललेली खायला, पण मी बोलली आता जाऊ दे, एवढं जवळच आलं आहे तर कशाला खायचं, म्हणून मग मी ते पाळलं. तर आम्ही गेलेलो या टाईमला पनवेलच्या मच्छी मार्केटला आणि खूप सारी मच्छी होती, इतकी पण नव्हती पण जास्त करून खेकडे होते, कारण पावसाळा चालू आहे. खेकडी खूप होती आणि भरलेली खेकडी होती एकदम, तुम्ही पाहिलंच असेल. आणि आम्ही काय काय घेतलेलं, बोंबील, कोळंबी जास्त घेतलेली आणि मटण घेतलेलं सोबत त्याच्या. ॲक्च्युली मला वाम खायची होती, पण मम्मी बोलत होती की खूप महाग आहे, 400ला काहीतरी होती, म्हणजे एकदम छोटा पीस आला असता, म्हणून आम्ही ते नाही घेतलं. कारण मम्मी बोलली 400साठी एवढा पीस कशाला घेऊ छोटासा एकदम, म्हणून नेक्स्ट टाईम मम्मा बोलली नेक्स्ट टाईम येऊ तेव्हा घेऊ आपण. फायनली झालं आहे माझं सगळं कट करून. मी कांदा कट केला आहे, कोथिंबीर कट केली आहे. कांदा तर 2 कांदे टाईपमध्ये कट केले. हा उभा कांदा चिरला आहे तो बिर्याणीसाठी आहे आणि हा बारीक चिरला आहे तो कोळंबीचं सुक्कं आणि मटणासाठी आहे. एक कोथिंबीर चिरून घेतली आहे आणि टोमॅटो पण चिरून घेतले मस्तपैकी. झालंय माझं काम झालं. मला गाजर पण कापायचं आहे सलाड बनवायसाठी, कापावं लागला आता. तर आता मला पुदिना घेतलेला ना येताना, तो पुदिना आता थोडासा करून ठेवते साफ. आता मम्मीला पाहिजे तेवढा देते, नंतर मी साफ करेन. म्हणजे ताईनी गाजर आणून दिलंय, 2 टॅमॅटो दिलेत. आता त्याच्यावर एक कांदा कापायचा आहे सॅलड बनवायसाठी. चला.
कोळंबी सुकी.
कोळंबीचं सुक्क.
इथे मटण शिजायला कुकरला ठेवलं.
आणि ते मटण शिजायला ठेवलेलं आहे कुकरला.
डबल डबल का बोलते पण? आणि तिकडे कोळंबी बघा मस्तपैकी,
तुला एकदा बोललेलं समजत नाही ना.
बाजू बाजू बाजू.
इथे बोंबील आणि ते आमचा घरचा बनवलेला मसाला जातोय. आणि हे मी कट केलंय, हे सगळं मी केलंय कट. आणि आता मी पुदिना साफ करतेय. तर आज मी खूप काम केलंय, आज मी प्रचंड काम केलंय, तर माझी बाकीची कामं प्रियाताई करणार आहे. असं बनतंय आमच्याकडे मस्तपैकी नॉनव्हेज. नॉनव्हेज दाबून खाणार आहे, असं दाबून. त्याचं मटण बनतंय. कसं आहे मटण? चांगलं आहे मटण? हा मम्मी, चांगलं आहे मम्मी. आज आम्ही नवीन जागेवरून मटण घेतलंय, नवीन प्लेस. आम्ही मटण तर इथूनच घेतो, आमचा फिक्स आहे मटणवाले पण. पण आज आम्ही पनवेलवरूनच मटण आणलंय येताना तिथूनच. बघू आता कसं लागतंय काय आहे. आणि पाऊस तर काय पडत नाहीये, हे बघा पाऊस काय पडत नाही, मस्तपैकी वातावरण काय भारी झालंय. आणि आमचा बिर्याणीवाला आहे खालचा. मी
पप्पाला विचार.
एक भाकरी. आता या कोळंब्यांची आहे ना भांडणं होणार आहेत, म्हणून एक बोंबील असं मध्ये टाकलंय. आणि ते मस्तपैकी बोंबील फ्राय करून घेतले आणि भारी वास येतोय. मटण कशात आहे
याच्यात मटण आहे, याच्यात कोळंबीचं.
दाखव.
थांब जरा 2 मिनिटं थांब. हा माझं भाजशील मला.
यांची काय भांडणं लावतेस? हा, यांची भांडणं लावतेस? असं मधी बोंबील ठेवलाय.
हे मग फोन घे, पैसे तिथं. हे थांब, दाखवते.
आणि याच्यात बिर्याणी आहे सगळ्यात मोठ्या टोपात.
हो मग.
याच्यात काय
कोळंबी. ओ हो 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 हो.
हा हा, मटण भारी वाटतंय. आणि याच्यात बिर्याणी दमायला ठेवली आहे, त्याच्यात भात आहे आणि मस्तपैकी.
बिर्याणी जमायला ठेवली, त्याच्यात भात आहे. आणि थांब, पप्पांना फोन कर.
आणि आज आमच्याकडे भाकऱ्या बाहेरून आणणार आहेत, कारण मम्माने खूप जेवण बनवलंय आणि तिला कंटाळा आला आता.
हा, उशीर झाला आता, कंटाळा आला आता.
बरोबर आहे यार, खूप जेवण बनवलंय. किती डिश बनवलेत मी सांगते. एक तर मच्छी फ्राय केली ते तर वेगळंच आहे, आणि मटण बनवलंय, मटण, कोळंबीचं सुक्कं म्हणजे रस्सा टाईप थोडंसं थपथपीत आहे, भात, बिर्याणी, 5 आयटम बनवलेत, 5.
थांबा बाबा.
आणि ते पण किती 1.5 आवरमध्ये बनवलं असेल, पटापट. चलो, तोंडाला पाणी येते. सकाळी नाश्ता नाही केलाय कारण दाबून जेवायचं दुपारी म्हणून. <laughs> असं काय नाही, बट ठीक आहे. आता मम्मी जेवायला वाढेल तेव्हा भेटू. तर मम्मीनी मस्तपैकी मला बोंबील फ्राय केलेले आणि कोळंबी फ्राय केलेली दिलेली, बिर्याणी दिलेली आणि मटण दिलेलं, त्याच्यात नळी दिलेली माझी फेवरेट, सॅलाड होतं आणि भाकऱ्या तर आज आम्ही बाहेरून आणलेल्या, कारण इतकं सगळं बनवल्यानंतर मम्मीला कंटाळा आलेला बनवायचा. तो या जेवायला तुम्ही पण.